Welcome back to my channel. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप छान असाल. तर guys, आज आहे माझ्या छोट्या मामाचा बर्थडे आणि आज मला मामाकडे जायचं आहे विश करण्यासाठी. आणि मी सक म्हणजे थोड्या वेळ झालंच केले होते विश मामाला, तरी एकदा मी परत एकदा जाणार आहे विश करण्यासाठी. तर त्याआधी मी रेडी होते आणि मला स्कूलला पण जायचं आहे. आज माझी एक्झाम आहे, इंग्लिशची लास्ट एक्झाम आहे. तर त्या एक्झामनंतर आमचं सेलिब्रेशन पण आहे स्कूलमध्ये रक्षाबंधनचं. तर स्कूलमध्ये मला राखी पण घेऊन जायचं आहे. तर चला मग मामाला पण विश करून मी तिथूनच आता राखी घेऊन येते मामाकडे. तर ज्या म्हणजे बिल्डिंगच्या तिकडं खाली असते राखी सगळं, म्हणजे दुकान वगैरे आहे तिथं, तर तिथून घेते मी राखी आणि मग स्कूलला घेऊन जाते. आणि रेडी पण व्हायचं आहे. आज आम्हाला कलरचा ड्रेस घालायला सांगितले. तर चला मग आम्ही काल आम्हाला म्हणजे सूचना दिली होती की युनिफॉर्म घालून यायचे, पण नंतर ना टीचरांनी सांगितलं की कलरफुल ड्रेस घालून यायचे, तर आम्ही खूप खुश झालो होतो सगळे. तर चला मग आता मी कलरचा ड्रेस घालते आणि स्कूलला चलते. चिकू गेला आता स्कूलला आणि मी पण चलते. आणि मला आज केस पण धुवायचे, हेअर वॉश पण करायचे आणि पावसाचं पण वातावरण चालू आहे आणि आता मला केस धुवायचे आहेत. तरी माझे केस वाळत नाहीत एवढ्या लवकर, कारण माझे केस दाट आहेत त्यामुळं वाळत नाहीत. तर आता मी लवकर हेअर वॉश करून घेते, आंघोळ करते आणि चलते आईकडे. आता मी आले माझ्या आईच्या घरी आणि बर्थडे सेलिब्रेशनसाठी. आणि आता मी स्कूलला जाताना शूट केले नव्हते आणि स्कूलवरून आला पण शूट नाही केले, कारण मला खूप थकल्यासारखं वाटत होतं आणि डोकं पण दुखत होतं. हे बघा चिकू आले बघायसाठी व्हिडिओमध्ये, तर त्यामुळे मी हे व्हिडिओ शूट नाही केले. तर आता मी मामाला विश करणार आहे. तर चला मग मामा, Happy birthday.
Thank you.
Guys, मी मामाचं टी शर्ट लावले कारण मला खूप कम्फर्टेबल वाटतं एकदम रात्रीला झोप झोपायला, तर असं एकदम मस्त खुल्लं खुल्लं वाटतं. त्यामुळे मी मामाचं शर्ट लावले आता आणि बर्थडेच्या वेळेस मी रेडी होणार आहे. आता मला खूप चिडचिड होती असं ड्रेस लावल्यानंतर. मी घागर आणले पण ते आता मी लावले ना असं मला टोचल्यासारखंच होतं, मला आवडत नाही. त्यामुळे मी मामाचं टी शर्ट लावलं एकदम ढिलं ढिलं. आता इथे बघा, इकडं मामा टी व्ही लावायला लागलेत इकडं, आणि आई इकडं तयारी करायला लागली बघा. काय वाटतेस गाई?
तर आज आम्ही डिनरसाठी करणार आहे दम बिर्याणी, है ना ग मम्मी?
हा, बिर्याणी बनवणार आहे, दम बिर्याणी.
तर आता मी तुम्हाला बिर्याणीची रेसिपी दाखवणार आहे. चला मग सांग आता काय करायचंय.
आता आपल्याला चिकनला मसाला लावून ठेवायचा पूर्ण.
हम्म काय काय टाकायचं त्यामध्ये?
दही दही, लिंबू, टॅमॅटो, मसाला आणि परत अद्रक लसूणची पेस्ट.
हां हां काय करायचं ते आता?
हे चिकनला आता मसाला लावून ठेवते मी पूर्ण.
हां, आणि तेलामध्ये कांदा टाकला ना? तेलामध्ये कांदा टाकला ना?
कांदा टाकून ठेवते.
आता दही.
दही,
दरवेळेस मिक्स बिर्याणी बनवतो, यावेळेस आता दम बिर्याणी बनवणार ना.
हम्म,
आता हळदी.
हळदी,
आता काय टाकलं?
अद्रक लसूण पेस्ट, दही, हळद, अद्रक लसूणची पेस्ट
पेस्ट. हम्म
आणि चिकन मसाला, चिकन बिर्याणी मसाला
आणि लखीचा का लखीचा का
आणि हे आहे सायजिरा दालचिनी
कूट पावडर पावडर
पावडर, शहाजिरा दालचिनीचं पावडर.
पावडर. आणि आता
आता याला मिक्स करून घ्यायचे.
काय करायचं आता?
आता लिंबूचा रस टाकायचा मला.
टाकू?
तीन लिंबू आहे, ती तीन तीन लिंबूचं मी ज्यूस काढले.
लिंबूचा रस टाकले आता मम्मीनी. आता काय करतेस ग त्याला? तेलामध्ये हे करायचं का फ्राय? ओके.
तर आता इथं मी कांदा फ्राय करायला ठेवले आणि पूर्ण इथं मसाले तयार करून घेतली घेतली मी. ह्याच्यात हे बघा, हे चिकन ह्याला मी स्वच्छ धुवून साफ करून घेतले आणि मस्त मग याला दही, अद्रक लसूणची पेस्ट, चिकन मसाला, शहाजिरा, दालचिनी, इलायची, टमॅटो हे सर्व मसाले टाकून मी याला पेस्ट करून घेतली. पूर्ण याला मसाला लावून ठेवले आता चिकनला. हे दीड किलो चिकन आहे. दीड किलो चिकन, दीड किलो तांदूळ, तीन किलोची बिर्याणी आपल्याला बनवायचं आहे. आणि मी इथं कांदा पण फ्राय करायला ठेवलं इथं. आणि हे चिकन मसाला पूर्ण हे बघा, गरम गरम तेल टाकायचं वरती.
आता मी तर फिलिंग करते सगळं.
फिलिंग नाही ग, लेअर लावते. हा घे ना काढून.
हां हां काही पण.
मला रिक्षाचा नंबर माहिती आहे.
इथं मम्मीने दुरडीमध्ये काढून घेतले भात.
अरे यार. अरे कुठं आणलं असलं कन्फ्युजन? कुठं आणलं असलं?
गरम आहे भात.
नीट सांग ना.
इथं वाचायला लागले.
एक काम करतो, पॅराशूट घेतो इथे. याच्यामध्ये कुत्र येतं माहिती?
हा
मी मेलो आहे. मी आता मला इकडं जायचं मग मेलो. मग मेलो.
इथूनच उडी मार, इथून उडी मार. नाही नाही, मरून जाईल. नाही म्हणणार. नाही, मरीन मी. नाही म्हणणार. मेलो ना, नाही मारतो. ठीक आहे, पहिलं उडी टाकत आहे.
काय खेळतात ते?
इंडियन बाईक. मला उंच उडी मारते. जायचं का? मी नाही जमत बघतो. अरे कर. लागले थोडं
असं केल्यावर तर मना मारते मग.
ब्लर दिसला कॅमेरा,
हम्म?
ब्लर दिसलेले.
चिकू असं मारत मोठ्या माणसं आहे. तू बोलतो नाही तर सगळे जॉम्बे असतात, रिश्त्याचं बी जॉम्बे असतात. चल आता तुला गलत साबित करतो. तिला तुला दोन पोलीस आणून दाखवतो. एक फोन घराला. आता सांग ना अरबीचा नंबर. तू सांगशील मी तिथं जाईन. आता हे बघ चार्जिंग किती आहे, लई आहे. सांग कुठं जायचं? सरळ पोलीस स्टेशनला जा. कशाला? जॉम्बी, अबे जॉम्बी असतो ना. अबे गाडी बघ.
पंधरा वीस मिनिटासाठी याला दम द्यायला ठेवायचं.
आपल्याला ते काय म्हणून टाकले शंभर करून. अबे आज कुठं जाऊ इथं मला काही कळेना. अरे हे काय करता का ट्रेन?
किती वेळ शिजायला लागते आता?
चल तुझ
मला भूक लागली आता मला.
अरे मग ट्रेन कशी
अण्णा लवकर ग.
तर आता इथं मम्मी टाका लागली तेल
अबे कशाला उतरलं? चल आता आपण साईडला जाऊया. काय होत माझी बाईक, माझी माझी बाईक नाही, माझी माझी
गरम करून.
थोडं गरम करून साईडला टाकायचं, म्हणजे का नाही त्याला
पटकन केलं.
कशामुळं?
छान दम बसते आणि मस्त बिर्याणी छान होते. दम बिर्याणी ऑइल कमी पडलं ना खराब लागते, त्याच्यामुळं थोडंसं आपण बघू बिर्याणी कशी झाली आहे, दम बसलाय का आता बघू त्याला खोलून.
टेस्टी.
पाणी
वाव,
वा,
चांगली बिर्याणी झाली.
हम्म, छान झाले.
तर किती मस्त बिर्याणी आहे, छान झाली आता अगदी.
सपक सपक दे मला.
नाही नाही,
आ
बस बस बस,
हे बघ, इकडे त्यांना ते
हम्म.
हे
ठीक आहे. हे काढून घे, काढून घे हे. लवकर घे लवकर, मला लय भूक लागली बघा.
घेऊन करून जायचं. ते दोघं मित्र खातात, दोघं मित्र खातात.
काढा ना लवकर. इथं सगळ्यांची फोटोशूट चालू आहे आता. हम्म, बघा. ओ भाई, मम्मी इकडे डायरेक्ट बनव सगळं. हे हे बघ,
अयो अयो,
आमली बन.
मग त्याच्या
बर्थडे सेलिब्रेशन आता चालू आहे. तर चला आता मामाला एक मिनिट एक मिनिट. अरे यार, गाणं लावायचं होतं ना,
रेडी.
हम्म.
गाणं लावायचं होतं ना. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mama, happy birthday to you.
चांगला घे.
May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
हे आमची रील स्टार युट्यूबर.
मामाला चालायचं का उलट तू तू
रील स्टार.
मामाला घे. हा.
आई बाहेर म्हणाले आई उई.
Happy birthday, happy birthday.
लई कापत बस नका, उलट अजून कापाय कापाय होत ते. हे असं.
Melt झालं की मेल्ट झालं.
छान झालंय का झालं?
मेल्ट
गाईस, थोडंसं आम्ही डान्स पण करणार आहे. फोटो.
आता झालं डान्स काय.
असं जास्त नाही.
हा, इकडे.
माझे माझे येते सर्व.
वाजले धरून.
थोडं घालतात का नाही मग थोडं हं? थोडं घालायचं
हसायला लागले काय.
थोडं घालायचं.
एवढं नसतं घालतात आई, तसंच असतं.
तुला खतमी थन वाजलं ते वाजले वाजले. मग या, तुमचं झालं आता.
ठीक आहे, चलो मामा या. चिकू या, चिकू.
मामाला तर
चिकूसाठी खाली बसायला लागते.
म्हणजे आमचा छोटा डॉन आहे हे. टेंगे टेंगे.
आता स्वच्छ होते का नाही?
थोडं जरा बाळा आता चालले ना.
मला असं एवढं तार असलं
बर्थडे. हा?
असं असतं एवढं.
आता हे कोण खायचं?
मामा आहे ना मी तुझा.
आई राहिली जा की.
तू व्हिडिओसाठी काही करशील तू.
तुझा ना
हम्म.
एक केली जाऊन.
चला करा, खा खा.
तर गाईज, आमचं बर्थडे सेलिब्रेशन, छोटंसं बर्थडे सेलिब्रेशन आमचं कंप्लीट झालेलं आहे. तर बघा, सगळे केक खात आहेत मस्तपैकी.
असंच तुम्ही पण एन्जॉय करा.
मामाचं शर्ट भरून टाकते, दुसरी बार बदललाय आता.
होय, शर्ट खराब करायचं.
हम्म? शर्ट भरायचा असेल तर शर्ट नवीन घेऊन आणायचं सोबत.
हम्म.
ठीक आहे काय चिकू?
रुद्राला दे ना केक.
हम्म ये
ती
अरे ह्याला
ठीक आहे.
हिला हे- तिलाच मारायसाठी स्प्रे आणलं होतं मी ती.
घ्या. संपलं.
काहीच
चौथा केक आहे.
उगाच वर निघते त्याच्या.
तिसरा केक रोज तिथं बाहेर क- केले आता बर्थडे.
तर तिसरा होता, चौथा झाला.
नाही.
हा, आता आता दुसरा इथं घरात आहे.
ए अमोल, हे कसं आहे?
जेवण झाल्यावर उगं कापले हे ते बाहेर केले.
राहू दे ना.
हं.
असं बरं. तिला घेऊन जा मला.
मम्मा, कुठं टाकू? कुठं टाकू? आ, मम्मा, कुठं टाकू?
कुठे पण टाकून दे, मला नाही माहिती.
गाईस, आता आमचं झालेलं आहे बर्थडे सेलिब्रेशन.
झालं जेवण.
तर गाईज, आम्ही आता मी चालले घरी. सृष्टी आणि चिकू इथे झोपणार आहेत आईच्या इथे, कारण उद्या आहे रक्षाबंधन आणि ते इथेच राहणार आहे दोन दिवस. आजची रात्र, उद्याचा दिवस आणि मग मी चालले घरी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
तर गाईस, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा कमेंट्समध्ये आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये भेटूया. तर गाईस, बाय, गुड नाईट.